1 मे 1960 साली संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली, पण यासाठी 106 जणांना हुतात्म्य प्राप्त झालं. हजारो जखमी झाले होते. या 106 हुतात्म्यांच्या स्मृती जागवण्यासाठी तसंच त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नेरळ येथील सायकलपटू हिरेन हिसालगे याने शहरात cycle ride केली. यावेळी आनंदाची बाब म्हणजे इतर विद्यार्थी देखील हिरेनसोबत जोडले गेले होते. नेरळ येथील 11 वर्षीय सायकलपटू हिरेन हिसालगे याने 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त विशेष cycle ride केली. यावेळी cycle ला विविध प्रकारचे फलक, चळवळीची माहिती, चळवळीचे काही उपलब्ध फोटो, भारताचा तिरंगा ध्वज, महाराष्ट्राची ओळख असलेला स्वराज्याचा भगवा ध्वज, चळवळीची ऑडिओ क्लिप आदी cycle वर घेऊन नेरळ पोलीस ठाणे येथून cycling ला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी हिरेनने शहरातील सर्व स्मारकांना आणि हुतात्म्यांना अभिवादन करत सुमारे 2 तासाहून अधिक वेळ राईड करत 106 हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी हिरेनसोबत सुमेध विकास पारदी, आदिन अयाज अत्तार, देवांशी कैलास कुलकर्णी, श्रवण सूरज पार्टे, सोजल मंगेश बिराडे, यश लक्ष्मण शिंदे, अथर्व रुपेश रसाळ, योगराज लक्ष्मण शिंदे, श्रेया सूरज पार्टे, संग्राम अंकुश शेळके हे सर्व विद्यार्थी cycling करत होते. हिरेनची cycle ride सकाळी 7 वाजता नेरळ पोलीस ठाणे इथून सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांनी हिरवा झेंडा दाखवल्यावर सुरू झाली. तर हुतात्मा स्मारक इथे हुतात्म्यांना अभिवादन करून नेरळ शहरभर राईड करताना छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत विद्या विकास शाळेत त्याने भेट दिली. त्यानंतर नेरळ ग्रामपंचायतमध्ये भेट देत क्रांतीज्योत कोतवालवाडी इथे अभिवादन केलं. पुन्हा नेरळ पोलीस स्टेशन इथे सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी राईड समाप्त करण्यात आली. हिरेनच्या उपक्रमाचं ठिकठिकाणी सर्वांनी थांबून कौतुक केलं.